नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड आणि इंटरेस्टिंग एपिसोड आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे अँकर काय सांगतोय बघा, शेवटच्या फेरीला सुरुवात करूया. We are ready, audience ready आहे. सर ताई मला सांगा, अन्न वाया न जाऊ न देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, बरोबर? सो आज आपण असंच काहीतरी करणार आहोत. आज आपल्या तिन्ही कंटेस्टंटना एक शिळा पदार्थ दिला जाणार आहे. तुमच्या टेबलवर तो शिळा पदार्थ ठेवलेला आहे. त्या शिळ्या पदार्थाचा त्या तुम्हाला एक नवीन पदार्थ के- करायचा आहे आणि तो असायला पाहिजे चविष्ट आणि पौष्टिक. आणि यासाठी तुम्हाला मिळणार आहेत पूर्ण पंधरा मिनिटं असं सांगतोय आता. तर आता प्रेक्षकांनो बघा ट्विस्ट कसे कसे आणणार आहेत स्पर्धेमध्ये. आता अँकर सांगतोय पण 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 सिन्स मी थोडासा चांगला आहे, मी तुम्हाला एक मदतनीस देऊ शकतो असं आता त्याने सांगितलंय. आणि आता so go ahead pick your मदतनीस असं म्हणून मग त्याच्यानंतर इकडे घाटपांडे मॅडम आदितीला हाक मारतात, शमिका जाते तिकडे आईंच्या मदतीसाठी आणि ऑल राईट जोरदार टाळ्या आपल्या तीन मदतनीसांसाठी असं सांगतात. घमंडे पण येऊन बसलाय बरं का तिथे. आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. सगळ्यांनी आपले मदतनीस ठरवलेले आहेत, कन्फर्म, आता हे चेंज नाही करू शकत, ओके असं आता अँकरने सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता चला सुरू करूया. पंधरा मिनिटं शिळ्या पदार्थातून नवीन चविष्ट पदार्थ बनवायचा आहे आणि your time starts now असं आता त्याने सांगितलंय. आता बघूया इकडे काय काय आहे ते. तर इकडे आईंच्या टेबलवर उपमा आहे, तर उपम्याचं काय करायचं, तर आई सांगताय तिकडे तिकडे जा, कोथिंबीर, गाजर, आलं, लसूण, मिरची सगळं घेऊन ये जा, जा पटकन असं शमिकाला सांगतायत. तर शमिका गेलीये. तर आता प्रेक्षकांनो इकडे ना घाटपांडे मॅडम आपल्या मुलगीला काहीतरी सांगतायत आणि इकडे आता अँकर सगळीकडे लक्ष ठेवतोय नेमकं कोण कोण काय काय करतंय ते. आईने कुकर का घेतलाय ते कळायला मार्ग नाहीये, पण बघूया आता आई काय करणार आहे त्या अ, उपम्यापासनं. तर प्रेक्षकांनो इकडे त्या न- स्वातीताई आहेत त्या नातवाशी काय काय बोलतायत, त्यांना काय काय सांगतायत. आणि आता प्रत्येक जणांचा मदतनीस प्रत्येक जण इथे मदत करतोय. तर अँकर म्हणतोय फक्त पंधरा मिनिटं आहेत, फक्त पंधरा मिनिटं, एक मिनिटं गेलाय, चौदा मिनिटं उरलेली आहेत फक्त. तर आता शमिकाचं पण काम सुरू झालंय, तिकडे आई पण काम करतायत आणि घा दुर्गादेवी नारडा मात्र प्रत्येक क्षणावर आईंकडे लक्ष ठेवून आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि आई मात्र तिकडे आपल्या कामात बिझी आहे, तिकडे चालू आहे शमिका अ, कोबी किसतीये, गाजर किसतीये सगळं आणि आई पण तिकडे तिला बरोबरीनं मदत करतायत. तर हाय घाटपांडे ताई असं म्हणत आता इकडे अँकर आलाय घाटपांडे ताईंच्या टेबलजवळ. तो विचारतोय ह्या कोण तुमच्या आणि त्यांचं नाव काय, तर आदिती माझी मुलगी. तर हो आहे, कसं वाटतंय तुला, मस्त. तर आईचं आणि शमिकाचं इकडे काम चालू आहे. अँकर तिथे त्यांची चौकशी करतोय, मजा वाटते का तुम्हाला, ताई दहा मिनिटं उरली आहेत, पट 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 चॉप चॉप let's go असं म्हणत ना त्यांचं कौतुक करतो, म्हणजे प्रोत्साहन देतो त्यांना. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना आता अँकर गेलाय स्वाती त्यांच्या टेबलवर, तिथे जर विचारतोय हा कोण तुमचा, तर हा माझा नातू आहे हर्षित असं तो सा- त्या सांगतात.
Hi Harshit, welcome to the show. तर thank you असं म्हणतो तो. आणि आमच्या हर्षितला ना मोठं होऊन शेफ बनायचंय. तर ओ that's lovely, please आजीकडून शिकून घे, जास्त मस्त जेवण बनवतात त्या, मस्त शेफ होशील असं वगैरे त्यांच्याकडे म्हणतात. मोहन मोहन प्लीज कंटिन्यू. आणि मग आता प्रेक्षकांना आल्या तिकडे आईंच्या टेबलवरती आणि शमिका पण विचारतात आणि आईला विचारतात याच काय तुमच्या मदतनीस कोण आहे आपण यांच्या? तर ही माझी मावशी, मी तिची भाची असं म्हणून सांगते बरं का. आणि मग अँकर त्यांचं कौतुक करतो आणि वा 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 असं म्हणत पुढे येतो आता. आणि मग पुढे येऊन कसा म्हणतोय बघा तो, वा वा वा, एकीकडे तर आई लेक आहे, एकीकडे आजी नातू आणि एकीकडे मावशी आणि भाची. घाटपांडे ताईंनी तिकडे फोडणीचा भात बनवतायत आणि नगरकर ताई तिकडे ब्रेडचे पकोडे बनवतायत आणि इकडे शुभाताई इकडे कटलेट बनवतायत, तेही उपम्याचे. आणि मग प्रेक्षकांनी ते परीक्षक पण डोळे हे वाकडे करतात, म्हणजे आश्चर्याने बघतात बरं का. आणि दुर्गादेवी तर तोंडच वाकडं करतायत. तर let's go let's go come on, छान मस्त मस्त असं म्हणत अँकर मोटिवेट करतोय. कमॉन ऑडियन्स, जोरात टाळ्या वाजवा, किती छान करतायत ते सगळे, परत टाळ्या वाजवा असं सगळं चाललंय. आणि दुर्गादेवी कशा बघतायत बघा तुम्ही, टाळ्या बिळ्या वाजवताना त्यांची ऍक्शन बिक्शन. तर इकडे आजी पटपट काढ असं म्हणून ते पण सांगताय. आणि इकडे आईंचे कटलेट पण परतायचं काम चालू आहे बरं का. कधीतरी ट्राय करायला हरकत नाही, बघूया ताई त्याच्यावरचं स्पष्टीकरण नंतर काय देतात ते. तर अँकर म्हणतोय दहा मिनिटं झाली आहेत, फक्त पाच मिनिटं उरली आहेत, फक्त पाच मिनिटं, चला चला लवकर करा. परीक्षक सुद्धा इंटरेस्टिंगपणा घेऊन असं ना मस्तपैकी बघतायत बरं का, लक्ष ठेवून आहेत. आणि इकडे अँकरने आता सगळं सांगायला सुरुवात केली. परत आता आई काय करतायत, एक एक कटलेट काढून ठेवतायत. अँकर सांगतो इकडे शेवटची दोन मिनिटं उरलेत, एकशे वीस सेकंद, दोन मिनिटं उरलेत, एक मिनिट उरलाय शेवटचा, एक minute, the last minute, sixty second on the clock, come on come on come on, fast fast असं चाललंय इकडे त्याचं. चेअरअप करायचं तर भरपूर मूड आहे बरं का. आता प्रेक्षकांना बघूया, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तोपर्यंत इकडे ना हे सगळं होईपर्यंत शमिकाने कोथिंबीर वगैरे छान पेरले. थांबा थांबा थांबा, एक कदम पिछे, ठेवा ठेवा. आणि अशा प्रकारे आपला पहिला टास्क संपलेला आहे असं आता सांगितलंय बरं का अँकरने. सगळ्यांचे टास्कच्या म्हणजे वेळेच्या आधी पदार्थ तयार झालेले आहेत इकडे. आणि आता पहिला टास्क संपला, आता दुसरा टास्क काय असणार आहे? ओके, सो पहिला टास्क तुम्ही कंप्लीट केलाय, time for task number two. आणि आता प्रेक्षकांनो, ताई या राऊंडमध्ये खूप सिंपल आहे सगळं, काही स्ट्रेस नाहीये. असं असेल तर किती खोटं वाटेल नाही का, मी स्ट्रेस देणार आहे असं आता तो सांगतोय. काय होणार आहे या राऊंडमध्ये पण फक्त तुम्हाला फक्त आणि फक्त पंधरा मिनिटं मिळणार आहेत. आता तुम्हाला आठवतंय का आपण पहिल्या राऊंडमध्ये काय केलं होतं? तर तसंच काहीतरी होणार आहे. आता काय होणार आहे आठवतंय? अकरा बाराची तुमच्या मिस्टरांची लोकल होती आणि तुम्ही उशिरा उठला होतात आणि तुम्हाला फक्त एक तास होता. तर आता तसंच काहीच आहे. आज तुम्ही ना अजून लेट उठलाय, नाही त्या दिवशी तुम्ही सिरियल बघत होतात, काल तुम्ही पिक्चर बघत होता, त्यामुळे जरा लेट होतं यार, असं झालेलं आहे तुमचं. एनिवे, तुमच्याकडे आहेत पंधरा मिनिटं त्यांचा डबा पॅक करून देण्यासाठी असं सांगितलंय. सो या राऊंडमध्ये तुम्हाला डबाही पॅक करायचा आहे, फक्त जेवण बनवून ठेवायचं नाहीये, तर ते डब्यात पॅक करून ठेवायचंय. कळलंय तुम्हाला? कळलंय? सामग्री कुठे आहे? मागे आहे. आणि are we ready? Audience ready? चल let's go. Three two one start go असं आता त्याने सांगितलंय. बघूया त्या टाळ्या, सगळ्यांना टाळ्या वाजवायला सांगतोय. पंधरा मिनिटात काय करायचं हा प्रश्नच आहे. परीक्षक पण आता विचार करतायत की पंधरा मिनिटात कोण कुठलं डिश कोण काय करणार आहे. शमिका विचारते आई मावशीला इकडे पंधरा मिनिटात काय करायचंय, तर आई म्हणतात धपाटे करूया. तू एक काम कर, तिकडे पीठ असेल बघ, तिकडे पीठ घेऊन ये आणि कांदा आण, गाजर आण आणि आपण धपाटे बनवूया, कोथिंबीर वगैरे सगळं. तर शमिका सांगते इकडे मावशी वेळ लागेल म्हणून. आता दुर्गादेवी मात्र लक्ष ठेवून बारीक नजर ठेवून आहेत, अगदी मांजरीसारख्या बघतायत. असं मारावंसं वाटतं की ना दुर्गादेवींना, कारण मुद्दाहूनच आलेत ना त्या इकडे आईंना असं डिस्करेज करण्यासाठी. पण आता प्रेक्षकांनो, शमिका आणि मावशीनं ठरवलंय, म्हणजे शमिका आणि आईने ठरवलंय की धपाटे करायचेत. आणि आता शमिकाचं म्हणणं आहे त्याला वेळ लागेल, पण आईने पटकन आण पटकन आण असं सांगितलं आणि दोघी मिळून इकडे सामान आणायला गेल्यात. तर इकडे घाटपांडे ताईंनी पण आपल्या मुलीला काहीतरी सांगितलंय. तर आता एनर्जी एनर्जी त्यांना पटापट करण्यासाठी जोरदार टाळ्या, कमॉन कमॉन असा आता अँकर पण इथे मोटिवेट करतोय. शमिकाने तीन बॉल्स आणलेले आहेत असं तो सांगतोय. तिकडे कांदा कापणं सुरू झालाय, इथेही कांदा कापला जातोय, वा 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 क्या बात आहे वगैरे चाललंय इकडे. आणि प्रेक्षकांनी इकडे आईनी पिठं सगळी मिक्स करायला सुरुवात केलेली आहे बाउलमधली. शमिका इकडे बटाटा वगैरे सगळं किसतीये, कांदा कि-, चिरून झालेला आहे, टॉ-, गाजर किसतीये. तर आजी त्याच्यात गाजर नाही घालत का ग असं इकडे विचारतोय तो. तर आगा ती म्हणतोय, स्वातीताई म्हणतात गाजर न्यूट्रिशियस असतं पण ह्याच्यात नाही घालत वगैरे चाललंय. तर अँकर सांगतोय छान छान करत राहा, मस्त मस्त, पण वेळेकडे जरा लक्ष ठेवा. शमिकांना आता गाजर किसायला घेतलंय बरं का. आणि इकडे आई पिठामध्ये तोपर्यंत तिखट मीठ वगैरे सगळं ऍड करताय तिथे. दुर्गादेवी पण कौतुकाने बघतायत सगळं. इथे घाटपांडेबाई सांगतायत चौकोनी फोडी कर, तर लगेच त्यांची मुलगी म्हणते तुला आधी नाही का सांगायला व्यवस्थित येत, तर अगं आपण इथे स्पर्धेला आलोय ना असं त्या तिला म्हणतायत. तर असं चाललंय. आणि आता प्रेक्षकांनी इकडे आई पण इकडे हळूहळू टोमॅटो वगैरे चिरतायत. आणि इकडे काय होणार बघूया, उरलेत फक्त आता दहा मिनिटं, टेन मिनिट्स टू गो. चला चला लवकर करा असं आता तो सांगतोय सगळ्यांना. आईचं इकडे पीठ मळायचं चालू आहे आणि इकडे घाटपांडेबाई फोडणी पण घालतायत. आता अँकर येऊन विचारतोय जमतंय का वगैरे असं येऊन, तर अरे वा बढिया, हर्षित छान छान मस्त करतोय पण सांभाळून असं म्हणून ना त्या स्वातीताईंच्या इथे पण जाऊन येत आहेत. आणि इकडे बघूया आता प्रेक्षकांनो, आईने तवा तापत ठेवला, इकडे पीठ पण मळतायत. शमिकाला एक एक त्या सांगतायत, तसं शमिका पण त्यांना मदत करते. तर इकडे बहुतेक स्वातीताई रवा वगैरे भाजतायत. आणि आता प्रेक्षकांनो पुढे काय घडणार बघूया. तर इकडे घाटपांडे त्यांच्या जवळ पण जाऊन इकडे चालू आहे लवकर करा पटपट पटपट, तर clock is ticking, tick tock tick tock, fast करा फास्ट करा वगैरे सारखं सांगतोय तो. आता इकडे कांदा टोमॅटो वगैरे घातलेला आहे, तर आईने इकडे तवा तापत ठेवलाय मस्तपैकी. शमिका वाटीमध्ये तेल काढते इथे आणि आई त्या पिठाचा छान असा गोळा बनवून ना इकडे लाटून घेतायत मस्तपैकी. आणि ते काय बघूया स्वातीताई घाटपांडे मॅडम काय करतायत ते सगळं दिसतंय आपल्याला.
प्रत्येकाची इकडे गडबड गडबड सुरू आहे. या बहुतेक इकडे उपमा करतायत असं दिसतंय. आणि इकडे घाटपांडेबाईंचं काहीतरी वेगळंच चालू आहे. बघूया आता काय करतायत ते कळेलच आपल्याला. अँकर पण असा लक्ष ठेवून आहे बरं का सगळ्यांच्यावर. आणि इकडे अशा पद्धतीने आईनी ना पराठा तो धपाटा जो काही आहे तो इकडे लाटून मस्तपैकी तव्यावर टाकलेला आहे भाजायला. अँकर सांगतोय फक्त पाच मिनिटं उरलेली आहेत, डबा पण भरायचा आहे, आठवण करून देतो. डबा जर का भरलेला नसेल तर पॉइंट्स कमी होणार असं सुद्धा सांगतोय बरं का. इकडे आईचं छान असं की नाही ते धपाटा आहे तो भाजायचा चालू आहे. इकडे एक धपाटा भाजता जातोय तोपर्यंत इकडे दुसरा लाटून तयार आहे. दुर्गादेवी मात्र सगळीकडे अशा लक्ष ठेवून आहेत. आता काय घडणार आहे बघूया पुढे. दुर्गादेवी काय आपला ट्विस्ट आणणार आहेत नवीन ते कळेलच, तो एपिसोडच्या शेवटी कळेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा इकडे. तर आता प्रेक्षकांना इकडे स्वातीताईंचं करता करता खाली सांडलंय, त्या लगेच ओ असं वगैरे तोंडावर हात बी ठेवतायत. तर प्रेक्षकांना इकडे आईंचा छान असा धपाटा लाटून झालेला आहे बरं का. दुसरा सुद्धा शमिकाला त्या सांगतात ते तेल लावून परतून घ्या, हा काढून घे वगैरे. आणि आता अँकर बघा कसा परत सगळ्यांना चेअरअप करतोय ते. प्रत्येक टेबलवर तेवढीच गडबड गडबड सुरू आहे. शेवटचा एक मिनिट बाकी आहे, फक्त सिक्स्टी सेकंड्स. कम ऑन, पटकन पटकन audience, give it give it big round of claps, टाळ्या टाळ्या ऑडियन्स टाळ्या वाजवा असं चाललंय इकडे. आणि आता प्रेक्षकांनो खरंच पुढे कसा घडणार आहे, शेवटचा एक मिनिट डबा पण पॅक करायचा आहे आणि काय काय करणार आहेत, कसे कसे करणार आहेत ते बघूया आपण आता. तर अशा पद्धतीनं आता शेवटची जी काही सेकंड्स आहे त्यामध्ये ना डबा इकडे पॅक करून होतोय आता. आणि आता प्रेक्षकांनो नीट डबा व्यवस्थित भरायचा सुद्धा आहे, त्याला सुद्धा पॉइंट्स आहेत, त्यामुळे आता सगळीकडे असे व्यवस्थित डबा. वन अँड ओनली शेवटची पाच सेकंद उरलेली आहेत. चला लवकर करा, चला पाच चार तीन दोन एक चालू आहे इकडे. आणि थांबा थांबा एक कदम पीछे असं म्हणून सांगितल्यानंतर सगळे आता मागे उभे राहिलेत बरं का. वा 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 ताई, तिघींनी सुद्धा डबा पॅक करून ठेवलेला आहे, जोरदार टाळ्या आपल्या तिन्ही फायनलिस्टसाठी असं तो म्हणतोय. आणि परत सगळ्यांना टाळ्या वाजवायला सांगतोय, जोरदार टाळ्या, वेल डन वेल डन असं म्हणतोय. आणि प्रेक्षकांनो आता इथून पुढे इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग घडणार आहे. त्यामुळे आता दोन टास्क कंप्लीट झालेले आहेत, ते अप्रतिम झालेले आहेत. पुढचे मागचे दोन टास्क जे काही झाले आहेत ते. आणि आता तुमचे मदतनीस सुद्धा व्हेरी वेल डन, एकदम तुमच्यासाठी जोरदार टाळ्या, आता मदतनीसांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या जात आहेत तिथे. आणि आता आता well time for task number three. पण मी आधीच सांगतोय हा टास्क जो काही आहे तो की खूप कठीण असणार आहे. आणि आता नेमका कठीण म्हणजे कसा असणार आहे बघा. आणि खरंच यात कठीण काय असं त्या ताई विचारतात स्वाती ताई, तर सांगणार सांगणार ताई कठीण हे असणार आहे की तुम्हा तिघींच्या डोळ्यांवरती पट्टी असणार आहे आणि तुम्हाला स्वयंपाक डोळे बंद करून करायचा आहे. तर प्रेक्षकांनो हे ऐकल्यानंतर स्वाती ताई तर काय असं म्हणून जोरातच ओरडतात, शमिका पण शॉकून ओरडते बघतीये. तर इकडे घाटपांडे ताई विचारतायत डोळे बंद करून कसा काय स्वयंपाक करणार आणि अपघात घडला तर? तर स्वातीताई म्हणतात बरोबर आहे त्यांचं. तर लगेच अँकर सांगतोय घाटपांडे ताई बरोबर आहे तुमचं, पण मी आहे ना, मी असं होऊ देणार का? मी आहे ना, आम्ही काळजी घेतलेली आहे आणि म्हणूनच गॅस बंद करून ठेवलेले आहेत, आम्ही काळजी घेणार आहोत तुमची. आणि असं आता तुमच्या समोर जी काही सामग्री ठेवलेली आहे त्यातून असे पदार्थ बनवायचेत की ज्यासाठी गॅस वापरला जाणार नाही. आणि आता प्रेक्षकांना इकडे तिकडे बघितलं जातंय आणि कसं करणार आपण असं आई विचारतात. तर शमिका म्हणते मावशी डोंट वरी, मी आहे ना तुझ्या बरोबर. आणि हे अँकर ऐकतोय, तो म्हणतोय नाही नाही तू नसणार आहेस, कारण या राऊंडसाठी सगळे मदतनीस परत प्रेक्षकांमध्ये बसणार आहेत. आणि हा तर दुसरा ट्विस्ट आहे बरं का, इथे एक तर डोळे बंद करून स्वयंपाक करायचा आहे आणि इथे मदतनीस पण नाही आहेत. तर शमिका म्हणते ही तर चिटिंग आहे. तर लगेच अँकर म्हणतो that's correct, you are you heard me right Shamika, please इथे येऊन बस असं म्हणून सांगताय. तर आई म्हणतात असू दे जा जा. तर शमिका आईना ऑल the best म्हणून सांगते आणि ती येऊन बसते इकडे. आणि आता तो हर्षितला पण बोलवतोय, तर आजी तू जिंकणार आहेस, नो टेन्शन घेऊ नकोस. तर आदिती प्लीज असं म्हणत ना प्रत्येक जण इथे आता म्हणजे जो काही मदतनीस आहे तो आपापल्या जागेवर इथे येऊन बसलाय. तर प्रेक्षकांना अँकर म्हणतोय ताई प्लीज तुम्ही असं समजा की तुमची आता ही फायनल परीक्षा आहे आणि आम्हाला हे बघायचंय की जो जे किचन तुम्ही रोजच्या रोज वापरता तिथे जर तुम्ही डोळे तुमचे बंद केले, डोळ्यावर पट्टी आणली तर तुम्हाला कुठली गोष्ट कुठे ठेवली आणि किती अंतरावर ठेवली आहे हे तुम्हाला कळतंय का नाही हे चेक करायचं असं तो सांगतोय बरं का. आणि आता प्रेक्षकांना पुढे बघा, खरंच खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडणार आहे, कारण अजून एक ट्विस्ट आहे, तो विचित्रच ट्विस्ट आहे. तर इथे अँकर विचारतोय की तुम्ही डोळे बंद केले तर कसं होणार, पण फक्त तुमचे डोळे बंद आहेत, तुमचे कान उघडे आहेत, तुमचे नाक उघडे आहे, तुमची जीभ उघडी आहे, you can listen, you can smell and you can taste असं म्हणून तो सांगतोय प्रेक्षकांनो. दुर्गादेवी कशा बघतायत बघा सगळ्या परीक्षका स्पर्धकांकडे. तर अँकर म्हणतो असं म्हणतो ना, एक सेन्स तुम्ही बंद केला तर तुमचे बाकीचे सेन्सेस हायटन होतात, डोंट वरी, सगळं छान होणार आहे. I would request now my colleague Snehal आणि प्लीज ये आणि त्यांना पट्ट्या बांध, ती तुमच्या डोळ्यांवर पट्ट्या बांधणार आहे. आता ती स्नेहल आलेली आहे सगळ्यांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधण्यासाठी. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आणि पुढचा ट्विस्ट जो काही तो विचित्रच आहे बरं का. इथे घाटपांडे मॅडम ना इकडे पट्टी बांधत असताना नो चिटिंग नो चिटिंग बघतोय मी असं तो म्हणतो, माझ्या डोळ्यावर पट्टी नाहीये, नो चिटिंग. कारण घाटपांडे ताईंना डोळ्यावरची पट्टी अशी बाजूला करून बघत असतात, ते अँकर बघतो आणि तो सांगतो की नो चिटिंग, चिटिंग करायची नाही. तर आता घाटपांडे ताईंच्या डोळ्यावरती पट्टी बांधून झाली आणि आता नंबर आहे स्वाती ताईंचा. आणि ती म्हणते अगं अगं हळू बांध ना, मला किती जोरात दुखायला लागलं, माझं वय काय तुझं वय काय, जरा नीट बांध असं म्हणत ना त्या पाठमोऱ्या वळतात. आणि मग त्याच्यानंतर अरे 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 माझं ऋषभ सर माझं टेबल कुठे आहे, कुठं गेलं? तर स्वातीताई स्वातीताई ऐका ऐका ऐका, वळा वळा, अजून थोडं वळा, अजून थोडा, हा बास बास, आता हात पुढे करा, सापडलं का तुमचं टेबल? तर स्वातीताई म्हणतात हो हो, तर थांबा थांबा, काही करू नका, कशालाही हात लावू नका असं आता अँकरने सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. आणि त्यांच्या पुढ्यात सामान बघा काय काय ठेवलंय ते कळेलच तुम्हाला रेसिपी काय करायची आहे किंवा कशी करणार आहे ते. तर आता आईंच्या डोळ्यावरती सुद्धा इथे येऊन पट्टी बांधलेत. आई एकमेव अशा आहेत ज्या पॅनिक न होता, काही गोंधळ न करता असं व्यवस्थित अशा उभ्या आहेत. आणि आता तिघांच्याही डोळ्यांवरती पट्टी बांधून झालेली आहे, जोरात टाळ्या वाजवलेल्या आहेत. आणि आता पुढे काय घडणार, कसं घडणार बघूया. तर अँकर सांगतो इकडे, तुम्ही तुमची डिश किती रुचकर बनवता यावर तुमचा स्कोर अवलंबून असेल, तुम्ही रेडी आहात का असं विचारतो. आणि मग प्रेक्षकांनो आता पंधरा मिनिटात वेळ सुरू होतीये आता असं सांगितलंय. तर प्रेक्षकांनो आता प्रत्येक जणांची कसरत आहे की डोळे बंद करून चालू करायचंय. आईच्या हातातून पहिली तर सुरी पडते इकडे, इकडे तेल पण सांडते, असं सगळं चालू आहे. आ, म्हणजे घाटपांडे ताईंचं तेल सांडते इकडे. तर इथे ना स्वातीताई आहेत ते फळं चाचपून बघतात की नेमकं काय काय ठेवलेलं आहे त्यांच्या पुढ्यात. आईंच्या पुढ्यात काय काय ठेवलंय ते बघा, घाटपांडे त्यांच्या पुढ्यात काय काय ठेवलंय ते कळेल तुम्हाला, आणि स्वाती त्यांच्या पुढ्यात काय काय ठेवलंय ते कळेल. तर आई इथे पहिल्यांदा ना काकडीची साल काढून घेतात, घाटपांडे ताई खोबरं किसून घेतायत इकडे, त्यांना हळूच लागतं बरं का किसणीनं. आणि इकडे ना ही तर फळं आहेत असं म्हणत ना स्वातीताई म्हणतात हा तर पेरू आहे, वासबीस घेऊन बघतायत, असं सगळं चाललंय. कांद्याचे एक ते चव पण घेऊन बघतात घाटपांडे ताई, असे सगळं चाललंय सालासकट. प्रेक्षकांनो आई तेवढ्या शांतपणाने करतायत बरं का. आता इथं पेरू पडलेला आहे तेवढ्या त्यांचा, अरे देवा पेरू कुठे गेला असं म्हणत पेरू सुद्धा त्यांनी वाकून खाली डोळे मिटून शोधून काढलेला आहे. आता बघूया पुढे कशी इंटरेस्टिंग काय ट्विस्ट टाकणार आहे तो अँकर. तर आता इकडे ना इकडे आई हळूहळू एक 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 बघतायत काय काय ते गोल. आईंच्या हातात ना दुसरा पदार्थ काय लागलाय तर बीट लागलाय. आणि इकडे घाटपांडे त्यांचा कांदा चिरून झालेला आहे, इकडे केळी चिरून झालेली आहे त्यांची. आणि प्रेक्षकांनो आई बीट मात्र गोल गोल व्यवस्थित आपलं काप करतायत, घाटपांडे ताई खोबरं किसायला लागलाय तिकडे. इकडे आता सफरचंद कापतायत. तर आता इकडे दु-, त्या स्वातीताई कशी म्हणतात कापून तर झाली आहेत फळं, आता आता बाऊल पण मिळाला आहे त्यांना. आता बघूया स्वातीताईंची रेसिपी नेमकी काय करणार आहेत किंवा काय घडणार आहे ते, किंवा आईंचं रेसिपी काय आहे ते. तर प्रेक्षकांना इथे बघूया मजा मजा आता कशी आहे ती पुढे. तर प्रेक्षकांनो आईने आता ब्रेडला नाही ते बटर लावायला सुरू केलेलं आहे आणि बीट वासावरनं बीट ओळखून आई त्या चकत्या एक एक ठेवताय तिकडे ब्रेडवर. बीट, काकडी, कांदा वगैरे सगळं ठेवलं जात आहे आईंकडून व्यवस्थित वास घेऊन. घाटपांडे ताईंचं पण तसंच सेम काम चालू आहे इकडे. आणि आता प्रेक्षकांना एक मोठी मजा होणार आहे बघा स्वातीताईंच्या बाबतीमध्ये. स्वातीताई कुठली तरी दुसरी बॉटल उचलतात, तो सांगतो अगं आजी आजी ते असं म्हणून हर्षित सांगत असतो. तोपर्यंत ए ए ए नो चिटिंग, कोणी काही बोलणार नाही, मदत अजिबात करायची नाही, दुधाच्या ऐवजी पाणी उचललं जाते ना. तर आजी म्हणतात अरे हर्षित शांत राहा, मी बरोबर करते सगळं, काही काळजी करू नको. तर अँकर सुद्धा इकडे हसायला लागतो आणि परीक्षक सुद्धा हसायला लागतात आणि त्यांनी पाणी उचलले दुधाच्या ऐवजी. पण आई मात्र इकडे वासावरनं काकडी बिकडी ओळखून ना सगळं एक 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 त्या ब्रेडच्या स्लाइसवर सगळं ठेवतायत आणि घाटपांडेबाईंचं सुरीवर सुरी कापणं चाललंय. टोमॅटो राहिला बाजूला, त्या कापतायत वेगळं एका एकावर वेगळंच ठेवून काहीतरी. आईंचं आता बऱ्यापैकी इथे सँडविच तयार होतंय बरं का. आता आई वाटीमध्ये ते काय आहे बघतायत, तर तो चाट मसाला किंवा मसाले वगैरे सगळे मिक्स आहेत आणि इकडे आता ते घालतायत. तर इकडे ना दुधाचा वास काही येत नाही असं त्या स्वातीताई म्हणतात की दूध नाही पाणीच आहे ते, पिऊन वगैरे बघतात. आणि मग पांडुरंगा अहो हे तर पाणी आहे असं पण म्हणतात आणि मग आता दूध ओतून घेतात बरं का इकडे बाउलमध्ये. तर प्रेक्षकांना इकडे घाटपांडे मॅडमच्या हातातनं पाण्याचं हे खाली पडतं. आता काय करणार, आईंची तर इकडे निम्म्यापेक्षा जास्त तयारी झाली असं म्हणायला हरकत नाही. परीक्षक आणि अँकर सुद्धा अगदी इंटरेस्ट घेऊन सगळं बघतो इकडे. घाटपांडे त्यांनी त्याच्यात काय काय मिक्स केलंय, काय केलंय ते प्रकार माहिती नाही आता. प्रेक्षकांनो इथे बाकी कोणीच काही बोलत नाही, शांतपणाने काम सुरू आहे. आईंनी इकडे सगळं ब्रेडच्या स्लाइसमध्ये ना सगळं असं भरलेलं आहे. आणि आता प्रेक्षकांनो पुढचा ट्विस्ट येणार आहे, तो फार विचित्र ट्विस्ट आहे बरं का. आईंचं इकडे ब्रेडचं सँडविच जे काही आहे ते ऑलमोस्ट तयार झालं असं म्हणायला हरकत नाही, पण तोपर्यंत इथे अँकरने ना थांबा थांबा असं सांगितलं आणि तुम्ही मागे व्हा असं सांगितलंय. नाही नाही पट्ट्या काढू नका, फक्त ऐका माझ्याकडे बघा असं म्हणून तो सांगतोय. आता अँकर काय सांगणार ते बघा तुम्ही. प्रेक्षकांना आता बघा पुढे काय म्हणतोय तो. एक फायनल ट्विस्ट आणतोय मी यामध्ये. तर अहो पण असं आई म्हणतात, पण नंतर प्रॉमिस यानंतर म्हणजे कुठला ट्विस्ट नसेल, हे शेवटचं असेल असं सांगितलंय त्याने. आणि ट्विस्ट असं आहे की आता होणार आहे तुमची अदला बदली. प्रेक्षकांना हा भयंकरच ट्विस्ट आहे बघा, काहीतरी वेगळंच याने काढलं नाही. तर आई विचारतात काय पण असं कसं, तर अँकर म्हणतो सांगतो, म्हणजे घाटपांडे ताई तुम्ही आता जाणार आहात स्वाती त्यांच्या जागी, स्वातीताई तुम्ही येणार आहे शुभा त्यांच्या जागी आणि शुभाताई तुम्ही जाणार आहे घाटपांडे ताईंच्या जागी. म्हणजे बघा प्रेक्षकांनो इकडे काहीतरी हा वेगळाच ट्विस्ट आहे. तर इकडे मी केलेला पदार्थ घेऊन जायचे का तिकडे असं घाटपांडे मॅडम विचारतात लगेच. तर अँकर त्यांना सांगतो की अजिबात नाही, तुमचा पदार्थ तिथेच ठेवायचा आहे, तुम्ही आता ज्या स्टेशनवर जाल तो पदार्थ तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. इथे डो-, एकतर डोळे उघडे असताना म्हणजे डोळे आपण न बांधलेले असताना पदार्थ करू शकतो, तो पण विचार करून करावा लागेल न बोलता. आणि इथे तर डोळे बंद करून पदार्थ केला आणि तो कुठला काय आहे कुणालाच काही माहिती नाहीये. आणि हा एक नवीनच ट्विस्ट काहीतरी आहे. तर स्वातीताई म्हणतायत हो पण असं कसं, म्हणजे मी एवढी मेहनत केली त्याचं काय असं त्या विचारतात. आणि मग प्रेक्षकांना इकडे अँकर त्यांना म्हणतो डोंट वरी, यासाठी मी तुम्हाला एक्स्ट्रा अजून पंधरा मिनिटं देणार असं म्हणतोय. आणि आता खरंच हा विचित्र ट्विस्ट आहे बरं का. अँकर सांगतो इकडे अजून डोंट वरी, कारण तुम्हाला तिथे मी पोहोचवणार आहे, डोंट वरी ओके असं सगळं चाललंय. दुर्गादेवी मात्र बघताय तिकडे सगळ्यांकडे, परीक्षक सुद्धा बघतायत इंटरेस्ट घेऊन. इथेच थांबा, हलू नका, मी येतोय आणि मी तुम्हाला स्टेशनवर मिळव पोहोचवल्यानंतर लगेच काय सुरू करू नका, मी परत स्टार्ट म्हटल्याशिवाय कोणी कशाला हात लावणार नाही असं सांगितलंय त्याने. प्रेक्षकांनो बघूया आता खरंच कसा घडणार आहे एपिसोड पुढे तो. आणि उद्याच्या भागात तुम्हाला कळेल इथे दुर्गादेवींना कान भरायचे प्रयत्न करतायत की अनुभवानुसार नंबर देऊया, घाटपांडे मॅडम आणि नगरकर मॅडम यांना. तर आई इथे शमिकालाच खरंच सांगतायत की मी जिंकेन असं मला वाटत होतं, पण आता ज्यावेळी दुर्गादेवी परीक्षक म्हणून आल्यात त्यावेळी मला इथे अजिबात इच्छा म्हणजे काहीच आशा नाहीये मी जिंकेन अशी. तर प्रेक्षकांनो काय करणार, नारडा मॅडम आपलं पार्सलिटी वापरणार का परीक्षक सगळे फेअर पॉईंट विचार करून निर्णय देणार, ते उद्याच्या भागात कळेलच. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.